नमस्कार मंडळी, आज आपण बनवतोय फ्लॉवर बटाट्याची वेगळ्या पद्धतीने भाजी. तुम्ही जर या माझ्या पद्धतीने एकदा भाजी बनवली ना तर ताट काय बोटंसुद्धा चाटून खाल, चवीला इतकी भारी लागते. चला तर करायला घेऊयात. यासाठी इथे मी अर्धा किलो फ्लॉवर घेतलाय. फ्लॉवरचा मागचा देठ कापून टाकायचा. आता याचा देठ आहे ना तो जर कोवळा असेल तर तो तुम्ही भाजीमध्ये वापरू शकता. काही जण देठसुद्धा भाजीमध्ये वापरतात, तर मी हा देठ वापरणार नाही. तुम्हाला वापरायचा असेल तर कोवळा देठ घ्या आणि तो बारीक चिरून वापरू शकता. आता फ्लॉवर कापून घ्यायचा आहे, तर या पद्धतीने हा फ्लॉवर कापायचा. यानंतर याचे मोठे मोठे तुकडे करायचे, अगदी बारीक करायचे नाही. तर हे बघा, या पद्धतीने असे मोठे मोठे तुकडे कापून घ्यायचे. एकदम बारीक केले ना तर ते पटकन शिजतात, यासाठी असे चिरून घ्यायचे. तर हे पहा, जास्त मोठे पण नाही आणि जास्त बारीक पण नाही, या आकारामध्ये मी हे कापून घेतलेत. आता एका भांड्यामध्ये काढून घेतलेत. यानंतर यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा मीठ घातलंय. यासाठी घातलंय कारण फ्लॉवरमध्ये अळ्या असतात, किडे असतात, जंतू असतात. मीठ आणि हळद घातल्यामुळे हे जंतू मरतात, यासाठीच घालायचं आहे. आता यामध्ये गरम पाणी घालायचं, चमच्याने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे हळद आणि मीठ एकत्र या फ्लॉवरला लागली जाते व्यवस्थित. आता हे बाजूला 10 मिनिटं तरी ठेवून द्यायचं. यामुळे सगळी धूळ माती आहे ती तळाला बसून राहील, किडे मरतील आणि ते सुद्धा तळाला राहतील. आता एक बटाटा घेतलाय, बटाटा आपण सोलून घेऊया. तर हा मोठा आहे बटाटा म्हणून मी एकच घेतलेला आहे. याचे 2 तुकडे करायचे आणि मीडियम आकारामध्ये कापून घ्यायचे. मोठा असल्यामुळे मी असे हे कापून घेतले, हे बघा या पद्धतीने. यानंतर इथे मी कांदा घेतलाय, एक कांदा मोठा घेतलेला आहे, लहान असतील तर 2 घ्यायचा. या भाजीमध्ये कांद्याचं प्रमाण थोडं जास्तच लागतं, यासाठी मी एक मोठा कांदा घेतलाय. हा कांदा सुद्धा आता बारीक चिरून घ्यायचा. मंडळी, तुम्हाला माझी जर रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही कोणत्या गावातून, कोणत्या शहरातून, कोणत्या देशातून हा माझा रेसिपी व्हिडिओ पाहताय हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन आणि मलाही कळेल तुम्ही माझी ही रेसिपी कुठून पाहताय. कांदा चिरून झालेला आहे, काढून घेऊया वेगळ्या ताटामध्ये. यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. या मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 रफली चॉप करून टोमॅटो घालायचे आहेत. तर लहान आकारामध्ये आहेत म्हणून मी 2 घेते, मोठे असतील तर तुम्ही एक घेऊ शकता. आता टोमॅटो यामध्ये घातल्यानंतर आपल्याला याची टोमॅटोची पेस्ट करून घ्यायची आहे, पाणी न घालताच पेस्ट करून घ्यायची. तर 2 टोमॅटो चिरून घेतले, झाकण लावून याची बारीक पेस्ट करून घेऊया. हे पहा, पेस्ट सुद्धा आपली तयार झालेली आहे.
फ्लावर गरम पाण्यात ठेवून 15 मिनिटं झालेली आहे. आता हा पाण्यामधनं काढून घेऊया आणि एका भांड्यामध्ये ट्रान्सफर करूया. तर एका भांड्यामध्ये मी काढून घेते. आता हा काढून घेतल्यानंतर सुद्धा मी हा पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण इथे हळदीच्या पाण्यात घालताना आपण धुतलेला नव्हता, यासाठीच मी तो पुन्हा चांगला व्यवस्थित धुवून घेतला. हे बघा, व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचा, कारण यामध्ये मातीसुद्धा असते. आता बटाटे आणि फ्लावर आपला तयार झालेला आहे, मसालेसुद्धा तयार झालेले आहेत. चला तर पटकन आता भाजी बनवायला घेऊयात. तर भाजी बनवण्यासाठी इथे मी कढई गरम करायला ठेवली आहे. तेल घालायचं, यानंतर चिरून घेतलेले बटाटे घालायचे आणि बटाटे एकसारखं मिक्स करत आपल्याला 50% या कमी तेलामध्ये शॅलो फ्राय करून घ्यायचे, म्हणजे अर्धे कच्चे शिजवून घ्यायचे, जास्त शिजवायचे नाहीत. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. असे शिजवून घेतल्यामुळे भाजी पटकन होते, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पाहू शकता याचा रंग बदललेला आहे, थोडासा बदामी रंग आलेला आहे. सगळे बटाटे काढून घेऊया. आता या कढईमध्ये तेल आहेच, आता तेल घालण्याची गरज नाही, फ्लावरसुद्धा घालूया आणि 2-3 मिनिटं फ्लावरसुद्धा चांगला परतून घेऊया. फ्लावर असा परतून घेतल्यामुळे याला जो वास असतो ना एक प्रकारचा, तो वास येत नाही, यासाठी चांगला परतून घ्यायचा आहे. फ्लावरसुद्धा छान परतून झालाय, काढून घेऊया एका ताटामध्ये. बटाटा आणि फ्लावर मी सारख्याच ताटामध्ये काढून घेतला आहे. बघा, गॅसची फ्लेम स्लोच ठेवून आपल्याला बटाटा आणि फ्लावर चांगले 50% शिजवून घ्यायचे आहेत. दोन्ही काढून घेतल्यानंतर पुन्हा याच कढईमध्ये तेल घालायचं. 2 चमचे तेल घातलंय. आता यानंतर काही खडे मसाले घेतले आहेत. 1 चमचा जिरं घेतलंय, 2-3 लवंग, 2-3 काळी मिरी आणि 1 दालचिनीचा तुकडा घालून मिक्स करून घेतलं. यानंतर हिंग घालायची आणि त्यानंतर आपण जो बारीक चिरून ठेवलेला कांदा होता तो घालायचा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत याचा कच्चेपणा जात नाही. एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम इथे स्लोच ठेवली आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, छान रंग आलाय, कच्चेपणा निघून गेलाय. आता काही मसाले घालूया. पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धणे आणि जिरे पावडर घातली आहे मिक्स. अर्धा चमचा काश्मीरी मिरची पावडर घातली, याने भाजीला रंग चांगला येतो. यानंतर 2 चमचे इथे मी आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीची पेस्ट घातलेली आहे. मिक्स करून घ्यायचं आणि हे मसाले चांगले शिजवून घ्यायचे, यामुळे या भाजीला छान फ्लेवर येतो. 1 मिनिटभर हे मसाले चांगले शिजवून घेतलेत. यानंतर टोमॅटोची जी पेस्ट बनवली होती ना ती घालायची यामध्ये आणि टोमॅटोची पेस्ट आता मिक्स करून घ्यायची मसाल्यातच. या व्यवस्थित मिक्स करायचं, कारण यामध्ये कच्चेपणा आहे, तो कच्चेपणा जायला पाहिजे. यासाठी या मसाल्यांमध्येच ही टोमॅटोची पेस्ट मिक्स करून चांगली शिजवून घ्यायची आहे. हे बघा, छान मिक्स करून घेतलंय. थोडंसं पाणीसुद्धा घातलं होतं यामध्ये. आता झाकण ठेवायचं आहे, 2-3 मिनिटं हा मसाला चांगला शिजवून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता मस्त मसाला असा शिजलाय, तेलसुद्धा वर आलाय. एकदा मिक्स करून घेऊया. यानंतर शिजवून ठेवलेले 50% शिजवून ठेवलेले फ्लावर आणि बटाटा यामध्ये घालायचा आहे.
आता या भाजीला छान चव येण्यासाठी कसुरी मेथी घालायची आहे. या भाजीमध्ये कसुरी मेथीचा वापर नक्की करा, खायला भाजी खूपच मस्त लागते. चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. लक्षात असू दे, आपण फ्लावरमध्ये जेव्हा गरम पाण्यात फ्लावर ठेवला होता त्यावेळेला सुद्धा आपण मिठाचा वापर केलेला आहे. तर सुरुवातीला तुम्ही मीठ इथे कमीच घाला आणि नंतर टेस्ट करून तुम्ही मिठाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे मसाले चांगले या भाजीला कोट होतात, चांगले लागले जातात. मिक्सरच्या भांड्यातच मी थोडंसं पाणी घालून यामध्ये पुन्हा मिक्स करून घेतलं आहे. एक कड आल्यानंतर झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी चांगली 7 ते 8 मिनटं स्लो फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आपण आधीच 50% ही भाजी शिजवली होती, त्यामुळे नंतर जास्त शिजवायला वेळ लागत नाही, अगदी पटकन बनते. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता बटाटासुद्धा आणि फ्लावरसुद्धा छान शिजलाय. आता अर्धा चमचा इथे गरम मसाला आणि भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करायची, झाकण ठेवायचं आणि 5 मिनटं अशीच ही भाजी ठेवून द्यायची, म्हणजे गरम मसाल्याचा फ्लेवर आहे तो या भाजीमध्ये छान उतरतो. मंडळी, तुम्ही कधी केली आहे का फ्लावर बटाट्याची भाजी या पद्धतीने? कधी केली नसेल तर माझ्या या पद्धतीने एकदा करून तर बघा, माझी खात्री आहे तुम्ही बोटं चाटून खाल, इतकी चवीला भारी लागते. करून बघा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत शेअर करायला अजिबात विसरू नका. आजची ही फ्लावर बटाट्याची साधी वाटणारी पण चमचमीत आणि चविष्ट भाजी माझी खात्री आहे तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जराही आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.